नमस्कार, विशिता मेजवानीमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. मस्त अशी चमचमीत टेस्टी अशी रेसिपी आहेत आणि भरपूर प्रोटीनयुक्त ही रेसिपी आहेत. लहान मुलांना तर हे खूपच आवडतं. अगदी करायला सोपी आणि घाईच्या वेळेतही तुम्ही पटकन असं बनवू शकता अशी ही रेसिपी आहे. आज आपण सोयाबीन वडी फ्राय रेसिपी बघणार आहोत. बऱ्याचदा दुपारच्या वेळेस लहान मुलांना भूकही लागत असते, तेव्हा छोट्याशा भुकेसाठी आपण हा पदार्थ नक्कीच बनवू शकतो. या ठिकाणी आपण सोयाबीन वडी घेतलेली आहे, ती आपण दहा मिनिटं पाण्यात भिजत ठेवली होती, त्यानंतर पिळून काढलेली आहे. पूर्णपणे आपण दोन्ही हाताने दाब देऊन ही वडी पूर्णपणे पिळून काढायची आहेत आणि आपल्याला ही वडी सुकी करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण ह्या वड्या मस्त अशा कढईमध्ये तेल घालून फ्राय करून घेणार आहोत. एक चमचा तेल मी यामध्ये घातलेला आहे आणि ह्या वड्या आपण यामध्ये घालून घेत आहोत. वडीमधलं पाणी हे पूर्णपणे आपल्याला हाताच्या साहाय्याने दाब देऊन काढून टाकायचं आहे, जेणेकरून ती पटकन अशी क्रिस्पी तयार होईल. जास्त वेळही आपल्याला लागणार नाही. सोयाबीन वडीमध्ये भरपूर असं प्रोटीन असतं, त्यामुळे तुम्ही मुलांना हे देऊ शकता. यामुळे मुलांनाही फायदा होतो. वरनं अजून एक चमचा तेल घातलेला आहे आणि आपण ओल्या असतानाच यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत, जेणेकरून पूर्णपणे मीठ हे सोयाबीन वडीत मुरल्या जाईल आणि वडी खायला टेस्टी लागेल. सुरुवातीला ह्या वड्या कढईला थोड्याशा चिपकतात, नंतर ह्या आपोआप मोकळ्या होतात आणि आपल्याला जास्त टाईमही लागत नाही. अगदी कुरकुरीत अशा ह्या वड्या फ्राय होऊन जातात. आपल्याला अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने दाब देऊन ह्या वड्या फ्राय करायच्या आहेत, जेणेकरून त्या क्रिस्पी अशा तयार होतील. बघा, थोड्या वेळानंतर पूर्णपणे रंग हा बदललेला आहे आणि पूर्णपणे कढईपासून सु-, मोकळ्या झालेल्या आहेत. आपल्याला चमच्याच्या साहाय्याने असा दाब देत राहायचा आहे, जेणेकरून त्या क्रिस्पी तयार होतील. ह्या वड्या खायला तर एक नंबर लागतात आणि मुलंही खूप आवडीने खातात. लहानशा भुकेसाठी तुम्ही हा पदार्थ नक्कीच ट्राय करू शकता. पूर्णपणे सोयाबीन वडी ही कुरकुरीत झाली का त्यानंतरच आपण यामध्ये थोडंसं लाल तिखट घालणार आहोत आणि अगदी थोडीशी हळद घालणार आहोत. हळद घालणं ऑप्शनल आहे, नसेल घालायची नाही घातली तरीही चालेल. लाल तिखट हे आपल्याला अगदी शेवट घालायचं आहे, नाहीतर घरामध्ये खूप ठसका होऊ शकतो आणि मिरचीही जळाल्याने खूपच काळं होऊ शकतं. त्यामुळे आपण लाल तिखट हे अगदी शेवटला घालणार आहोत आणि थोडंसं मीठही आपण यामध्ये घातलेलं आहे आणि फ्राय करून घेत आहोत. आणि आपल्या वड्या ह्या तयार झालेल्या आहेत. बघा, अगदी पाच मिनिटात ह्या वड्या तयार होतात. लहा-, लहान मुलांना आपण टिफिनलाही स्मॉल टिफिनला आपल्याला काही ना काही द्यावाच लागतं, तर अशा वेळेस तुम्ही अशा सोयाबीन वडी फ्राय करून दिल्या तर मुलंही आवडीने खातील.
आणि ह्या वड्या हेल्दी पण खूप असतात, त्यामुळे आपण ह्या वड्या मुलांना रोज जरी दिल्या तर काही हरकत नाही. बघा, मस्त अशा क्रिस्पी अशा आपल्या सोयाबीन वड्या तयार झालेल्या आहेत. आहे ना अगदी बघूनच खावेशा वाटणारा पदार्थ आणि करायलाही सोपा, जास्त काही सामानही आपल्याला या ठिकाणी लागत नाही, अगदी पटकन तयार होतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनही क्लिक करा जेणेकरून नवनवीन रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील.